प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 13 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे मुक्ता मुलांसाठी पास्ता बनवण्यासाठी किचनमध्ये येते, पण काही केल्या गॅस काही लागत नाही, म्हणून मुक्ता रेग्युलेटरचा काही प्रॉब्लेम आहे का किंवा काही सिलेंडर संपलाय का हे पाहण्यासाठी खालचं कबर्ड उघडते आणि त्याच्यामधला सिलेंडर काढून बघायला सुरुवात करते. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला ती तो कबर्ड उघडते आणि सिलेंडर बाहेर काढते, जोरात धमाका होतो, स्फोट होतो, सिलेंडरचा पूर्ण वरचा भाग जळायला लागतो आणि या सगळ्यात मुक्ताचा पदर पण जळतो. आता हे सगळं चालू असताना मुक्ता आता सागर, लकी इकडे आग लागले, मुलांना बाहेर पाठवू नका असं ओरडून ओरडून सांगत असते. सागर, लकी असं ती आवाज देत असते. तोपर्यंत इकडे आता सावनी येते. सावनी तिकडे येते आणि काय झालं मुक्ता, काय झालं असं म्हणत ती आता प्रसंगावधान राखून काहीतरी आता तिकडून एक कपडा घेते, ती आग विझवण्याचा प्रयत्न करते आणि मुक्ताच्या पदराची आग विझवते, त्या सिलेंडरची आग विझवते. या सगळ्या गडबडीमध्ये तिच्या हाताला थोडंफार भाजतं. मग ती मुक्ताला घेऊन एका सोफ्यावरती बसायला येते. आता तोपर्यंत बाहेर सगळ्यांना आवाज गेलेला असतो. बाहेर आवाज गेल्यावरती सगळेजण धावत पळत तिकडे येतात. काय झालं मुक्ता, काय झालं असं म्हणत मुक्ताच्या बाजूला बसतात. त्यावरती सागर म्हणतो, मुक्ता काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, मला नाही माहिती, मी पास्ता बनवण्यासाठी गेले होते, त्यावेळेला गॅस काही लागत नव्हता, म्हणून मी खाली सिलेंडरचा काही प्रॉब्लेम आहे का ते पाहायला गेले आणि खालचा ड्रॉवर उघडला आणि अचानक सिलेंडरचा स्फोट झाला आणि माझा पदरसुद्धा जळाला. मला खरंच काही कळलं नाही, पण त्यावेळेला सावनी तिकडे आल्या आणि त्यांनी माझा जीव वाचवला. आज जर का सावनी नसत्या तर माझ्या साडीने पेट घेतला असता असं म्हटल्यावर ती सागर आता सावनीकडे पाहायला लागतो. सावनीचा हात थोडाफार भाजलेला असतो. त्यावरती सागर आता सावनीकडे येतो आणि thank you, आज तू मुक्ताचा जीव वाचवलास, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. यावरती मुक्ता सांगते, सागर अहो तिच्यासुद्धा हाताला भाजलेला दिसतंय. यावरती मग मात्र सागर म्हणतो, हे काय तुझ्या हाताला भाजलंय का? सावनी म्हणते, नाही फार काही नाहीये, ते मुक्ताला वाचवताना थोडीशी आग इकडे लागली आणि त्यामुळे फार नाहीये, खूपच थोडं आहे असं म्हणत सावनी आता नाटक करते. तोपर्यंत इकडे आता सागर लकीला सांगतो की सावनीच्या भाजलेल्या जागेवरती लावण्यासाठी क्रीम आण बरं. लकी धावत पळत जाऊन आता क्रीम आणायला निघतो. तोपर्यंत इकडे आता सावनी हे सगळं पाहत असते आणि ती विचार करत असते, हे तर काय काहीच नाहीये, हा छोटासा चटका आहे. पण ती म्हण आहे ना, म्हणजे अरे संसार संसार, जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तसाच मला हा चटका बसलाय आणि हा चटका मला बसला असला तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुम्हाला जो चटका लावणार आहे ना तो चटका सगळ्यात भारी असणार आहे. म्हणजे आता जरी दिवाळी असली, दिवाळीच्या वेळेला सगळं घर उजळून निघतं. हे घर जरी उजळून निघत असलं ना तरीसुद्धा तुमचं सगळ्यांचं दिवाळी मी अंधकारमय करणार आहे आणि त्याशिवाय मी काही राहणार नाही, असं म्हणत आता सावनी खूप मोठं प्लॅनिंग करत असते आणि मुक्ताची नजर सावनीकडे जाते. ज्या वेळेला मुक्ताची नजर सावनीकडे जाते कुठेतरी मुक्ताला डाऊट येतो आणि ती विचार करते, गोष्टी दिसतायत तर सगळ्या नॉर्मल, पण या सगळ्यामध्ये मला गोष्टी नॉर्मल का वाटत नाहीयेत? मला हे सगळं का विचित्र वाटते? काहीतरी गडबड वाटते का? सावनीने जरी माझा जीव वाचवला असला तरी मला या सगळ्यामध्ये डाऊट आहे. अजूनही मुक्ताला सावनीवरती विश्वास ठेवणं खूप कठीण जात असतं आणि सावनीच्या या सगळ्यामुळे मुक्ता आता थोडीशी साशंक होते आणि ती सावनीकडे एकटक पाहत असते. सावनी हे पाहते, ती लगेच सावध होते, अलर्ट होते, मुक्ताकडे पाहायला लागते. मुक्ता विचार करते, नाही सावनीचं नाटक चाललंय, पण मला या सगळ्यामध्ये सावनीवरती संशय घेणं योग्य आहे का? कारण आत्ताच तर सावनीने माझा जीव वाचवलाय आणि खरंच मी तिच्यावरती संशय घेऊ? त्यावरती इकडे आता इंद्रा बोलायला लागते, सावने खरंच तू आज ना मांजा सुनेचा जीव वाचवलास. मांजा सुनेचा जीव वाचून तू मांजावरती खूप मोठा उपकार केलायस. तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. यावरती स्वाती म्हणते, हो सावनी खरंच म्हणजे तू जे काही आमच्यासाठी आज केलंयस ना ते ना कुणी करेल असं मला खरंच वाटत नाहीये. यावरती सावनी म्हणते, काय चाललंय तुमचं? तुम्ही सगळेजण का बरं मला या सगळ्यामध्ये इतकं का तुम्ही आभार मानताय? हे बघा, मुक्ताच्या ठिकाणी तिसरं कुणीही असतं ना तरी सुद्धा मी हेच केलं असतं. माणुसकी म्हणून काही आहे की नाही? मी कुणालाही वाचवलं असतं, यात मी काही वेगळं केलेलं नाहीये. कारण या ठिकाणी मुक्ताच्या ठिकाणी वेगळं कुणीही असलं ना तरी सुद्धा हे मी केलंच असतं. तुम्ही उगाचच माझे आभार मानू नका. इकडे मुक्ताला या सगळ्यामध्ये मात्र आता सावनीवरती संशय असतो का कुणास ठाऊक, पण सावनी या सगळ्यामध्ये खरं बोलतच नाहीये हे तिला वाटतं आणि ती विचार करते, का बरं गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड वाटतायत? म्हणजे या सगळ्यामध्ये सावनीवरती विश्वास बसायला कठीण होते. तोपर्यंत लकी येतो आणि हातामध्ये क्रीम घेऊन इकडे आता सावनीच्या भाजलेल्या हाताला लावायला लागतो. त्यावरती सगळेजण मुक्ताची काळजी घेत असतात आणि मुक्ताला इकडे आता रूममध्ये घेऊन जातात. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि स्वाती समोर असते, त्या पण कामाला निघून जातात. आणि आता सावनी विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये ना मला आता या लोकांच्या मूर्खपणाचा फायदा करून घेतलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता सावनी काहीतरी कामानिमित्त बाहेर आली असते. सावनी ज्या वेळेला कामानिमित्त बाहेर येते तोपर्यंत इकडे आता समोरचं दृश्य तिला जे पाहायला मिळतं ते एकदम वेगळंच असतं. मिहिका आणि आता इकडे हर्ष काहीतरी नेकलेस घेण्यासाठी बाहेर पडलेले असतात. पण 15 लाखाचा नेकलेस घेऊन सुद्धा मिहिकाला तो नेकलेस काही आवडलेला नसतो, म्हणून चिडलेली मिहिका रागारागात तो नेकलेस मला नको आहे असं म्हणत दुकानातून बाहेर पडते. त्यावेळेला हर्ष म्हणतो, काय चाललंय तुझं मिहिका? तुला आधी नेकलेस आवडला होता, त्यानंतर हा नेकलेस नाही आवडला म्हणून तिकडे टाकून तू निघून आलीस. मला तर तुझं काही कळतच नाहीये. यावरती मिहिका म्हणते, माझं सोड, मला तुझंच काही कळत नाहीये. म्हणजे तू मला हा 15 लाखाचा नेकलेस का दिलास हे मला चांगलंच माहिती आहे. यावरती आता इकडे हर्ष म्हणायला लागतो, का दिला? त्यावरती मिहिका सांगते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू तुझ्या मित्राला लगेच टेक्स्ट केलास, 15 लाखाचा नेकलेस बायकोला घेतलाय आणि आता दिवाळी हॅशटॅग म्हणजे तू मोठेपणा करायला घेतलास का? या सगळ्यामध्ये तू माझ्याशी आत्ता खेळू शकत नाहीस. मी काही साधी सोपी आधीसारखी मिहिका राहिलेली नाहीये. तुझ्यासोबत राहून आता बरेचसे छक्के पंजे मला सुद्धा समजायला लागलेले आहेत. त्यामुळे तू हे सगळं दिखाव्यासाठी करतोयस ना. आता तू हे सगळं दिखाव्यासाठी करतोयस तर मला हा नेकलेस नकोच आहे. इकडे आता हर्ष विचार करायला लागतो, तू आधीसारखी बावळट मिहिका असतीस ना तरच बरं झालं असतं. आत्ताची ही मिहिकाचं वर्जन मला अजिबात आवडत नाहीये. आणि सावनी सावनी माझ्याशी कधीही असं डुंकून बघत नव्हती किंवा बोलत नव्हती. तिला गिफ्ट मिळाल्याशी मतलब, मी कोणत्या इंटेन्शनने देतोय, मी काय करतोय, या सगळ्यामध्ये सावनीला काहीच पडलेलं नसायचं. पण ही मिहिका आता मला डोळीजड जाते. आत्ताही निघून गेली तरी चालणार आहे, पण याच्यात सुद्धा माझा इगो येतो, कारण मी सागर आणि मुक्ता यांच्या नाकावरती ठेचून मी हिकाला या घरात आणलेली आहे. त्यांना नामोहरण करण्यासाठी मी हिला इकडे आणलेली आहे. आत्ता जर का ही इथून निघून गेली ना तर मात्र आता माझा सगळा इगो डाऊन होईल, असा विचार हर्ष करत असतो. इकडे मिहिका चिडलेली असते, ती बडबड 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 करत असते. आणि आता हर्षच्या डोक्यात मात्र इकडे अजूनही मिहिकाला झेलायचं असतं, कारण कारण त्याचा इगो मोठा असतो. सागर आणि मुक्तापेक्षा इगो मोठा आहे आणि त्या सागर मुक्ताला आपल्या पायावरती आणण्यासाठी त्याचं हे सगळं नाटक चालू असतं. हे सगळं चालू असताना सावनी आता रिक्षेमधून काही सामान आणण्यासाठी बाहेर पडलेली असते. ती या दोघांना पाहते, रिक्षा थांबवते आणि रिक्षेमधून खाली उतरते. तोपर्यंत हर्षवर्धन आता गुडघ्यावरती बसलेला असतो आणि तो मिहिकाला सांगत असतो, मिहिका ऐक ना, अगं असं काय करतेस, इतका राग राग करू नकोस. मिहिका म्हणते, का राग राग करू नको? अरे तुला साधं बाईशी कसं बोलावं याचे बेसिक मॅनर्स नाहीत, तर प्रेग्नंट बाईसोबत कसं बोलावं हे कसे मॅनर्स असतील? प्रेग्नंट बाईला कसं पॅम्पर करावं, तिच्याशी तिचे मूड स्विंग कसे झेलावे, तिला कसं हे करावं हे तुला समजतंय का? असं म्हणत मिहिका आता आपण प्रेग्नंट आहोत हे बोलल्यावरती इकडे सावनी हे सगळं ऐकते आणि तिला तर जबरदस्त धक्काच बसतो. मिहिका प्रेग्नंट आहे हे ऐकल्यावरती सावनीचा आता मात्र तळपायाची आग आता मस्तकाला जाते. तोपर्यंत इकडे आता हर्ष सांगत असतो, ऐक ना मिहिका, ऐक ना. सावनी विचार करते, जो हर्ष कधीही कुणासमोर झुकायचा नाही, त्याची मान अगदी नेहमी ताठ असायची. आज मिहिकाच्या पुढे मागे गोळा घोंटतोय. सिरियसली हर्ष, तुझी हीच अवस्था मला पाहायची होती, असं म्हणत मिहिका आता या दोघांच्या मध्ये येते आणि त्याच वेळेला मिहिकाला पाहिल्यावरती हर्ष गडबडतो. नक्की हिने काय ऐकलंय काय ऐकलं नाही मला तर काही कळतच नाहीये, असं म्हणत हर्ष तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, सावनी तू? आता मिहिका विचार करते अगदी करेक्ट वेळेला सावनी इकडे आलेली आहे, मला आता माझं जे म्हणणं आहे ना तो सावनी पर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. बरोबर योग्य वेळेत ही इकडे आले. तोपर्यंत इकडे हर्ष बोलायला लागतो, काय ग सावनी, काय ती अवस्था केलीस? नथिंग फॉर एनिथिंग असं म्हणणाऱ्या या सागरच्या घरी आता मोलकरीण बनून राहिलेस. अगं कशी वाटतेस माहिती आहे का तू? या सगळ्यामध्ये दुःखाची दिवाळी असते बघ लोकांची, तशी वाटते ना. तोंडाला मेकअप ना भरजरी साडी, सगळ्या रंगाचा बेरंग झालाय रे सावनी तुझ्या. खरंच काय बोलायचं तुला. यावरती आता इकडे सावनी म्हणते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये पश्चाताप हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि तोच मला झालेला आहे. बाय the way, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? म्हणजे मीही का तुला मी एक गोष्ट विचारू का? मी काही जाणून बुजून ऐकलं नाही, पण मी इथे उभी असताना मी तुमच्या दोघांचं कन्व्हर्सेशन ऐकलं. तू खरंच प्रेग्नंट आहेस का? असं म्हणत ती आता इकडे मिहिकाला विचारल्यावरती मिहिका म्हणते, हो, म्हणजे कसं आहे, खरंच मी प्रेग्नंट आहे आणि हे बाळ कोणाचं आहे माहिती आहे का? असं म्हणत ती आता सस्पेन्स क्रिएट करते आणि सावनी ऐकायला उत्सुक असते की खरंच हे बाळ हर्षवर्धनचं आहे, या दोघांच्या मध्ये खरंच सगळं नॉर्मल आहे. त्यावरती मिहिका म्हणते, हे बाळ ना ऑफकोर्स कुणाचं असणार आहे, हर्षवर्धनचं बाळ आहे, असं म्हणत मिहिका खोटं बोलते आणि त्यामुळे हर्षला थोडंफार का होईना थोडंसं बरं वाटतं की किमान हिने माझं हे सगळं लोकांच्या समोर तरी नाही बोलली. त्यावरती सावनी म्हणते, दोघांचंही कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे हर्ष कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तू ना आता विचार कर, इतक्या वर्ष म्हणजे आता इतक्या दिवसामध्ये तुझ्याकडे एक कॉन्ट्रॅक्ट नाहीये, तुझ्याकडे एक क्लायंट नाही आलेला आहे, तुझ्या कंपनीला खूप मोठी डील नाही मिळालेली आहे, त्यामुळे तू जरा स्वतःचा विचार कर. ज्या वेळेला माणूस दुसऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेला कुठेतरी त्या माणसाला त्रास देण्याचे तळतळाट, त्या माणसाला जे आपण त्रास देतो ना त्याला होणारे त्रास हा सगळा आपल्यावरती कुठेतरी उलटा आता येत असतो आणि तुझ्या बाबतीत हर्ष तेच झालेलं आहे. कसं आहे, तू लोकांना फसवलंस, लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केलास, पण आज तुझी अवस्था बिकट आहे. हर्ष म्हणतो, माझी अवस्था सोड ग, तुझी अवस्था बघ, काय स्वतःची अवस्था करून घेतलीस. सावनी म्हणते, याला रिअलायझेशन म्हणतात. आपण ज्या वेळेला लोकांना त्रास देतो, लोकांची मनं हे करत नाही, त्यावेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये काहीतरी देव शिक्षा देत असतो आणि ती शिक्षा भोगण्यासाठी आपण ज्या वेळेला ही भोगतो ना तेव्हा कुठेतरी आपल्याला पश्चाताप होतो आणि त्या पश्चातापाच्या आगीत आपण बदलतो. तशी मी बदलले, मला उपरती झालेली आहे की मी चुकलेली आहे. मुक्ता आणि सागर यांचं आयुष्य मी बर्बाद करणार नाही आहे आणि त्यासाठी मी सुधारले. पण हर्ष, तुला सुद्धा सुधारण्याची गरज आहे, तुला सुधारण्याची संधी आहे, कारण आत्ता ही संधी असते. एकदा का वेळ निघून गेली ना आणि ही संधी निघून गेली मग आपल्याला कुणालाही काहीही सांगून उपयोग नसतो. संधी निघून गेली की संपलं, मग सुधारायला आपल्याला वाव नसतो. त्यामुळे तू हर्ष लवकरात लवकर सुधार. हर्ष विचार करतो, ही सावनी खरंच सुधारले की नाटकं करते, इतके उपदेशापर बोल बोलते आहे. हर्षला काहीच कळत नाही. सावनी त्याला चांगलाच उपदेश देते आणि तिकडून निघून जाते. सावनी तर निघून जाते, पण हर्ष आणि मिहिका दोघंही जण विचार करायला लागतात की खरंच सावनी बदलले काय आहे. आणि त्यावरती मिहिका म्हणते, तिच्या एकंदर बोलण्यावरून ती सुधारले असं वाटतंय तरी खरं, पण माणूस एका रात्रीत इतका बदलू शकतो? आत्ता आत्तापर्यंत ही सावनी कुरघोड्या करायची, आत्ता आत्तापर्यंत मुक्ताताईला आणि सागर जीजूंना त्रास द्यायची, आज त्यांची बाजू घेऊन हर्षसोबत भांडते. नाही, बदलली असेल तर चांगलंच आहे असा विचार मिहिका करते. आणि आता इकडे सावनी घरी यायला निघते. सावनी रात्रीच्या वेळेला घरी येते. घरी आल्यावरती सावनी आता इकडे घरामध्ये आटपाटप करत असते. खूप सगळा घरामधला पसारा, सगळी कामं जी मुक्ता आत्तापर्यंत करत होती ती सगळी कामं सावनी करायला लागते. सावनी या सगळ्यामध्ये आता रात्रीची झाकपाक करणं, उरलेला स्वयंपाक काढणं, सगळी भांडी क्लीन करणं, ही सगळी कामं करत असते. आणि मुक्ता त्याच वेळेला किचनमध्ये येते. ॲक्च्युली मुक्ताचा हात भाजल्यामुळे ही छोटी मोठी कामं सध्या मुक्ताला जमत नसतात, पण नक्की काय सीन आहे किंवा नक्की आता किचनमध्ये काय चाललंय हे पाहण्यासाठी मुक्ता येते. तर इकडे सावनी सगळी कामं करत असते. म्हणजे आता छोटी मोठी सगळं क्लीन करणं, ओटा क्लीन करणं आणि भाज्या साफ करून ठेवणं, सगळी छोटी मोठी कामं सावनी कुणीही न बघताना करत असते. पण तरीसुद्धा मुक्ताला या सगळ्यामध्ये सावनीवरती विश्वासच बसत नसतो की खरंच सावनी बदलले का. आणि ती विचार करते, म्हणजे माणसं तर बदलतात पण ओव्हरनाईट एका रात्रीत माणसं बदलतात आणि असं काय झालंय की ज्याच्यामुळे माणसं बदलतात. आणि मुक्ताला संशय यायला लागतो. मुक्ता विचार करायला लागते की असा माझ्या सिलेंडरचा स्फोट किंवा घरामध्ये असं कधीच नाही घडलं, अचानकपणे हे कसं काय घडलं. आता मुक्ताच्या डोक्यामध्ये हा विचार असतो आणि ती सकाळीच ॲक्च्युली जेव्हा भाजलं तेव्हा सिलेंडर पाहायला जाणार असते, पण सागरने तिला अडवलेलं असतं. इकडे सावनी सगळी आटपाटप करते आणि पालेभाजी साफ करायला घेते. त्यावरती मुक्ता म्हणते, सावनी काय चाललंय तुम्ही, बस झालं ना, झोपा, इतकी कामं नका करू. सावनी म्हणते, कसं आहे मुक्ता, पालेभाज्या साफ करून जर का ठेवल्या ना फ्रीजमध्ये तर पटकन करण्यासाठी बऱ्या होतील, म्हणजे तुलाच पटकन जर भाजी करायची असेल ना तर बरे होईल, पण तुझा हाताला भाजला असेल तर तू काळजी करू नकोस, या सगळ्यात मी नक्कीच हे करेन. यावरती मुक्ता म्हणते, सावनी इतकं करायची काही गरज नाहीये. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये इतका काही त्रास करू नको, घरामध्ये बाकीचे सुद्धा माणसं आहेत हे करायला. यावरती सावनी म्हणते तसंही मला काहीच काम नसतं, नुसतं घरात बसून बसून मी काय करणार आहे, तेवढीच माझी तुला मदत झाली ना तर माझं आयुष्य कुठेतरी सार्थकी लागल्याचं मला समाधान मिळेल. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता म्हणते नाही नाही, पण मला ना काहीतरी डाऊट वाटतोय, म्हणजे सिलेंडरचा असा स्फोट होणं शक्य नाहीये, काय नक्की आहे मला बघायलाच पाहिजे. असं म्हणत मुक्ता आता पुन्हा पुन्हा त्या सिलेंडर चेक करण्यासाठी येते. असा स्फोट कसा झाला, काहीतरी लिकेज असेल, पण लिकेज असल्यावरती सुद्धा आपोआप स्फोट होणार नाही ना, वास येईल आणि त्यानंतर मग काहीतरी तिथे ज्वलनशील पदार्थ गेला तर मात्र स्फोट होईल. काय आहे सत्य, काय आहे सत्य? आता मुक्ताला काहीच कळत नसतं. ती सिलेंडर काढते आणि आता सिलेंडर काढून चेक करण्याचा प्रयत्न करते. सावनी गडबडते आणि ते विचार करते, अरे बापरे, ही तर नुसती डिटेक्टिव्हच झालेली आहे, सगळं सत्य शोधायलाच निघालेली आहे. आत्ता जर का हिला सत्य समजलं तर माझं काही खरं नाही. म्हणून सावनी तिकडे येते आणि मुक्ता, अगं कशाला इतका विचार करतेस, झालंय ना सगळं आता नीटपणे, तू इतका विचार का करते आहेस? मुक्ता म्हणते तसं नाही, पण मला डाऊट येतोय की या सिलेंडरमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तर या सगळ्यामध्ये का बरं हे असं झालं? यावरती सावनी म्हणते कदाचित ना, कदाचित तू पाईप खराब झाला असेल, पाईप लीक असेल आणि त्याच्यातून हे घडलं असेल. मुक्ता आता कॅलेंडर बघायला जाते. कॅलेंडरवरती बघून मुक्ता सांगते नाही नाही, पाईप खराब होण्याची काहीच शक्यता नाहीये, गेल्या 15 दिवसात मी पाईप चेंज केलेला आहे, हे बघ सावनी. असं म्हणत ती सावनीला 15 दिवसापूर्वी पाईप आपण चेंज केल्याची डेट दाखवते. मुक्ताचं सगळं काम पर्टिक्युलर असतं, त्यामुळे कधी पाईप चेंज केला, काय चेंज केला, कधी सिलेंडर चेंज केला, सगळ्या नोट्स तिच्या कॅलेंडरवरती असतात आणि त्यामुळे ती अगदी ठोकून बोलायला लागते की हो 15 दिवसापूर्वीच पाईप चेंज केलाय, असं होणारच नाही. यावरती मग मात्र आता इकडे विचार करायला लागते सावनी, काय करू या मुक्ताचं, जर या मुक्ताला खरंच सत्य समजलं तर माझं काही खरं नाहीये, असा विचार सावनी करायला लागते. तोपर्यंत मुक्ता म्हणते सावनी, मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू का? म्हणजे खरं सांगायचं तर मला हा प्रश्न सकाळपासूनच पडलाय. म्हणजे मला तुम्ही एक गोष्ट सांगाल का की तुम्ही इतकं प्रसंगावधान कसं काय राखलं? या सगळ्यामध्ये तुम्हाला इतकं प्रसंगावधान राखायची कशी काय हे झाली? म्हणजे बघा ना, हे सगळं घडल्यावरती सुद्धा आपल्याला पटकन सुचत नाही की समोर एखादा अपघात होतोय तर त्यासाठी काय करावं. तुम्ही तर एका सराईतासारखं सगळं वावरलात, सगळं केलं. मला तर खरंच तुमचं कौतुकच वाटते की तुम्ही इतकं प्रसंगावधान राखून हे सगळं केलं, पण कसं काय हे सगळं जमलं? कारण त्या प्रसंगाला माणूस भांबावून जातो. त्यावरती मग मात्र जरा सावध पवित्रा घेत इकडे सावनी म्हणायला लागते, अगं नाही मुक्ता, म्हणजे आपण रील्स वगैरे पाहतो ना, तसं मी रील्स पाहिली होती. म्हणजे मी रील्समध्ये पाहिलं होतं की जर का एखाद्या गोष्टीला सिलेंडरचा स्फोट झाला तर त्या ठिकाणी सावधानता कशी हे करायची म्हणून, आणि ती रील्सच इथे माझ्या कामी आली. त्या रील्समुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला समजलं की पटकन कसं मी आणि काय करू, आणि तेवढंच मी केलं, बाकी काही नाही आहे. यावरती मुक्ताला अजून डाऊट पक्का व्हायला लागतो आणि मुक्ता सांगते, नाही, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, इकडे सिलेंडरला आग लागणं शक्यच नाहीये. मुक्ता पुन्हा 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 तपासून पाहत असते आणि इकडे सावनी नजर चोरत असते. मुक्ता आता पुन्हा एकदा तो सिलेंडर काढते आणि आग लागण्यासारखं असं काय घडलंय हे ती 100 वेळा चेक करते. सावनी विचार करते, काय हिचं चाललंय तरी काय, हिला कशाला एवढं सगळं चेकिंग करायला पाहिजे. म्हणजे आता म्हटलं ना आग लागले, पण हिच्यामधली डिटेक्टिव्हगिरी काही कमीच होत नाही. आणि मुक्ता विचार करायला लागते का कुणास ठाऊक, पण सावनीबद्दल तिच्या मनामध्ये शंकाच येत असते की सावनी या सगळ्यामध्ये काहीतरी करत आहे आणि या सगळ्यामध्ये सावनीचं काहीतरी डोकं वेगळ्या दिशेने चालतंय असा मुक्ता विचार करते. सावनी इकडे डोकं धरून बसलेली असते आणि मुक्ता विचार करते, नाही, काहीही झालं तरी या सत्यापर्यंत मला आता पोहोचायलाच पाहिजे. कुणी केलंय, काय केलंय, सावनी खरंच बदलले नाही बदलले म्हणत ती पुन्हा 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 तो सिलेंडर काढत असते, त्याच्या आजूबाजूला काय आहे का बघते, कशामुळे आग लागली ते बघते, पण तिला काही क्लू अजून भेटत नसतो. खरा क्लू असतो ते म्हणजे ती पणती, जी पणती हिने थोडंसं लीक करून तिकडे ठेवून दिलेली असते, पण ते काही सापडलेलं नसतं. त्यावरती मुक्ता म्हणते, ठीक आहे, म्हणजे तुम्ही बदललात, पण मला कळत नाही की ओव्हरनाईट लोक कशी बदलतात. यावरती सावनी सांगते, मला रिअलायझेशन झालंय. म्हणजे खरं सांगू का तर कसं बघ, आश्रमात वगैरे लोक जातात, स्वतःला मेडिटेट करतात, स्वतःमध्ये बदल घडवतात, लोकांची सेवा करतात. मी सुद्धा तेच करायचं ठरवलंय. म्हणजे मी ठरवले की जर का या सगळ्यामध्ये माझ्या घरी माझ्या मुलाची तुम्ही लोक काळजी घेताय तर मी तुमच्यासाठी इतकं नक्कीच केलं पाहिजे, असं म्हणत सावनी आता विषय भरकटवते आणि मी खरंच माझ्या आदित्यची तुम्ही काळजी घेताय ना म्हणून हे सगळं करते असं आता मुक्ताला सांगण्याचा प्रयत्न करते. मुक्ता म्हणते, ठीक आहे, पण पुन्हा जुनी सावनी परत या घरामध्ये आणू नका, इतकंच माझ्यासाठी करा. यावरती सावनी म्हणते, नाही ग मुक्ता, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, पुन्हा असं काहीही होणार नाही. मग मुक्ता रूममध्ये निघून गेल्यावरती सावनी विचार करते, जुनी सावनी, जुनी सावनी मुक्ता आता कधीच परत येणार नाहीये. नवीन सावनी ती जुन्या सावनीपेक्षा अशी काही भयंकर असणार आहे ना की या सगळ्याचा तू अंदाजसुद्धा करू शकत नाही, असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये कपटी विचार चालूच असतात. काहीही करून मुक्ताला या सगळ्या त्रास देण्यासाठी तिच्या सगळ्या कुरघोडी चालू असतात. तोपर्यंत इकडे आता सागर मुक्ताच्या हाताला क्रीम लावत असतो, जिथे भाजले तिथे क्रीम लावत असताना मुक्ता सांगत असते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मला अजूनही ती आग कशी लागली समजत नाहीये. बरं, ती आग लागल्यावर ती सावनी तिकडे त्या वेळेत कशी पोचली कळत नाही. तिला एवढं प्रसंग अवधान राखायला मिळालं की तिने हे सगळं केलं, काहीच कळत नाहीये. ओव्हरनाईट सावनी कशी बदलले? मुक्ताच्या डोक्यामध्ये एक ना शंभर विचार यायला लागतात आणि या सगळ्यामध्ये सागरचं लक्ष नसतं. पण मुक्ता मनाशी निश्चय करते, कितीही काही झालं तरी या सावनीचा जर हा नाटकी चेहरा असेल तर हा नाटकी चेहरा मला अख्ख्या जगासमोर आणायलाच पाहिजे. तोपर्यंत आता दुसऱ्या दिवशी मुक्ता सावनीकडे येते आणि सावनी, जे काही तुमचं आहे ना, जे खरं रूप ते कधीतरी समोर येईल, पण हे खरं रूप जुन्या रूपासारखं असेल ना तर मात्र या सगळ्यामध्ये काहीतरी मला ॲक्शन घ्यावी लागेल आणि मग मात्र या सगळ्यातून तुमचं वाचणं जरा कठीण होईल. त्यामुळे पुन्हा त्या जुन्या सावनीला या घरामध्ये आणून कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तर, असं म्हणत मुक्ताने एक प्रकारे सावनीला धमकी दिलेली असते. आता खरंच मुक्ता सावनीचं खरं रूप कसं शोधणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.